शॉकिंग डेथ भाग 14. 4 दिवस काहीही घडलं नाही. माझं काम नित्यनियमाप्रमाणे सुरू होतं. दिवस कामात निघून जायचा, पण रात्री थोडा वैताग व्हायचा. गेल्या काही दिवसात ज्या दुर्घटना घडल्या होत्या त्यांची आठवण करता करता मला झोप लागायची. पाचव्या दिवशी सकाळी मला गिल्डाचं एक पत्र आलं. हे पत्र लॉस एंजलिसमधून आलं होतं. त्यात तिनं लिहिलं होतं की तिनं एका रूमिंग हाऊसमध्ये एक खोली भाड्याने घेतली आहे आणि नोकरीच्या शोधात फिरते, पण अजून यश मिळालेलं नाही. विमा कंपनीने मॅकलिनला पत्रानं कळवलं आहे की एका तज्ज्ञ माणसाला टीव्ही सेट तपासायला पाठवलेलं आहे. हा कंपनीचा येत्या शनिवारी म्हणजे उद्याच येणार आहे आणि मी ब्ल्यूजे केबिनला 11पर्यंत पोहोचणार आहे. त्याला सेट दाखवायला तिनं हे नमूद केलं आहे की तिनं मॅटखाली एक डुप्लिकेट किल्ली ठेवलेली आहे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी 11ला ब्ल्यूजे केबिनला पोहोचलो. 2 मिनिटांनंतर एका कारच्या जवळ येण्याचा आवाज मला ऐकू आला. मी व्हरांड्यात गेलो. मी थोडा अस्वस्थ होतो. घसा कोरडा पडल्यासारखा वाटत होता. याच वेळी एक पॅकॉर्ड कन्व्हर्टिबल कार झोकात येऊन माझ्या ट्रकजवळ थांबली. या गाडीचा चालक रापलेल्या चेहऱ्याचा होता. मी व्हरांड्यात उभा असल्यामुळे मला तो दिसला. त्याचं वय 32हून अधिक नसावं. चेहरा थोडा ओबडधोबड अन विनोदी वाटणारा होता. त्याचे खांदे रुंद अन बळकट वाटले. तो पायऱ्या चढून व्हरांड्यात आला. मला समोर पाहून त्यानं विचारलं, मिस्टर रिगन, ते आपण का? होय, तो मीच आहे. त्यानं शेकहँड केला. मला तू भेटून आनंद झाला. मी स्टीव्ही हर्मस, नॅशनल फिडेलिटीचा प्रतिनिधी. तुम्हाला याबद्दल माहिती आहे. मिस्टर डेलेनीचा वकील मॅकलिन यांनी मला सांगितलंय की तुम्ही मला तो सेट दाखवणार आहे ज्याने अपघात झाला. मला हर्मसच्या तोंडून अपघात हा शब्द ऐकून समाधान वाटलं. मी त्या बैठकीत नेलं. मी अंगुली निर्देश करीत त्याला सांगितलं, हा तो सेट आहे. अच्छा, हा होय, ठीक आहे, बसा ना, हर्मस मला म्हणाला. आम्ही दोघेही खुर्चीत बसलो. हर्मस मला म्हणाला, आमच्या सर्पबिळासारख्या विभागात म्हणजेच विमा कंपनीत या क्लेममुळे खूप हंगामा सुरू झालाय. धूम पत्रापत्री, काही विचारू नकोस. का पण? मी आवाजात सहजपणा आणून विचारलं. मिस्टर डेलेनीच्या अचानक मृत्यूमुळे आणि क्लेम मिळावा म्हणून जो अर्ज केलाय त्यामुळे हा ओरडा सुरू आहे. पण एवढा हंगामा का? जर अपघात सिद्ध झाला तर कुणीही क्लेम करणारच, मग विमावाले ही जबाबदारी घेतातच कशाला? खरंय तुझं, हर्मस म्हणाला. आमच्या कंपनीत क्लेम डिपार्टमेंटमध्ये एक प्रचंड चतुर, चाणाक्ष आणि बुद्धिमान व शिस्तीचा कडक असा मुख्य अधिकारी आहे. त्याचं नाव आहे मेडॉक्स. सर्व डिटेक्टिव्हांचा बाप आहे तो. त्याला देवानं दिलेला आतला आवाज म्हण, हवं तर देणगी आहे. पण त्याला जेव्हा आतून वाटतं की हा क्लेम बोगस, खोटा आहे, तर तो आकाश पाताळ एक करून गुन्हेगार शोधून काढतोच व कंपनीचे पैसे वाचवतो. यामुळे कंपनीत त्याचा दरारा आहे. मेडॉक्स प्रत्येक केसकडे संशयाने पाहतो. का? मी सतर्क होऊन विचारलं. कारण अपघात म्हणून रिपोर्टात लिहिलेल्या कितीतरी केसमध्ये शोध घेऊन सिद्ध केलंय की हा अपघात नसून खून आहे आणि त्याचा तर्क खरा ठरतो. आजही आमच्याकडे 25 ते 30 हजार केसेस आहेत.
मेडॉक्स त्यातून खऱ्या व खोट्या कोणत्या हे बरोबर ओळखतो. उदाहरण द्यायचे म्हणजे असे समजा एका टोपलीत ताजी अंडी आहेत व त्यात एक 4 वर्षापूर्वीचं अंड असेल तर मेडॉक्स ते बरोबर हुडकून काढतो. हे ऐकून माझी पाचावर धारण बसली. मेडॉक्स आपल्याला फासावर लटकवणार असं मला वाटलं. क्षणभर मी बेचैन झालो व हर्मसचं बोलणं कान देऊन ऐकू लागलो. हर्मस म्हणाला, मेडॉक्सच्या मते हा क्लेम म्हणजे मिस्टर डेलेनीचा मृत्यू झाल्यानंतर मिस्टर मॅकलिनने दाखल केलेला सपशेल चुकीचा आहे. या क्लेमचा या टीव्ही सेट संबंधी असल्यामुळे मेडॉक्सनं मला या सेटची तपासणी करायला सांगितलं आहे. मग या क्लेममध्ये दोषास्पद असं काय आहे? मी विचारलं. मेडॉक्सचं मत असं आहे की जेव्हापासून टीव्ही सेटचा विमा उतरवण्याची योजना सुरू केली आणि टीव्हीमध्ये मोठा दोष निर्माण झाला किंवा सेटच्या मालकाच्या मृत्यूसाठी सेट कारणीभूत ठरला तर विमा कंपनी खातरजमा करून क्लेमचे पैसे देईल. तेव्हापासून जवळपास 25,000 क्लेम्स ऑफिसात दाखल झाले आहेत. परंतु अजूनपर्यंत अपघात टीव्हीमुळे झाल्याचा एकही क्लेम आलेला नाही. हा पहिला क्लेम आहे. त्यामुळे मेडॉक्स जागृत झाला आहे. दुसरं असं की एखाद्याने सेट घेतला व विमा उतरवला आणि पुढच्याच आठवड्यात त्याचा म्हणजे टीव्ही सेटच्या मालकाचा मृत्यू झाला किंवा पोस्टमॉर्टम न होता त्याला दफनवण्यात आले तर मेडॉक्स अशा केसकडे लक्षच देत नाही. तो एजंटला दोषी मानतो. परंतु सेटमधील दोषामुळे जर मृत्यू झाला असेल तर तो मुद्दाम घडवून आणला किंवा नैसर्गिकरित्या झाला याची सखोल चौकशी केल्याशिवाय अपघात की खून यासंबंधी शोध घेत राहतो. आजपर्यंत त्याला कुणीही मूर्ख बनवू शकला नाही. हर्मसने टीव्ही सेटची सर्व बाजूने तपासणी सुरू केली. त्यानं कोणत्या टर्मिनलला स्पर्श केला? मी हर्मसजवळ जाऊन तो टर्मिनल दाखवला ज्याला डेलेनीने स्पर्श केला असावा असं वाटतं. त्यानं इन्सुलेशन नसलेला स्क्रूड्रायव्हर वापरला होता. होय, कारण तो डेलेनीच्या हाताजवळ पडला होता. हर्मस उभा राहिला आणि म्हणाला, त्याच्या कमरेखाली लकवा मारला होता ना? म्हणजे तो कमरेखाली दोन्ही पायांसकट अपंग अधू झाला होता ना? होय, मी त्याला व्हीलचेअरमध्येच पाहिलं आहे. मग त्याने व्हीलचेअर सेटजवळ आणून नंतर हातानं स्क्रूड्रायव्हर आणि सेटमध्ये घातला असेल. असंच झालं असेल. एरवी कसं शक्य आहे? डेलेनी आपल्या बायकोशी फारच कठोरपणे वागायचा, मी असं ऐकलं. हा सेट इथं येण्यापूर्वी माझ्यासमोर त्यानं तिच्या थोबाडात एक जोरदार झापड मारली होती. कदाचित अपंग म्हणून आलेला वैताग असा बाहेर काढायचा असं काही असेल. या व्यतिरिक्त मी काहीच बोललो नाही, पण सतर्क सावध झालो. तुम्ही तिला भेटलात कधी? होय. तुम्ही सांगू शकता का की त्यांचे परस्पर संबंध चांगले होते म्हणून? या प्रश्नाचा त्यांचं वैवाहिक जीवन कसं होतं याचा वर्तमान सेटअपशी काय संबंध? मी चिडलेल्या स्वरातच विचारलं. मला मिसेस डेलेनीने तुम्हाला हा सेट दाखवावा एवढंच सांगितलं होतं. मला जायला हवं, कारण मलाही बरीच कामं आहेत. हर्मस बैठकीतल्या खुर्चीत जाऊन बसला. हर्मस म्हणाला, शांत व्हा. राग येण्यासारखं जर मी बोललो असेन तर विसरून जा. हा सेट तुम्ही तयार केलाय. थोडी का होईना या कुटुंबाची पार्श्वभूमी तुम्हाला ठाऊक असेलच. मी त्याला सांगितलं, होय, हा सेट मीच त्यांना तयार करून दिला. हे पहा मिस्टर हर्मस, मी टीव्ही विकणे, तयार करून देणे, देखभाल करणे ही कामं व्यवसाय म्हणून करतो. त्यामुळे अनेक कुटुंबांशी माझा संबंध येतो. याचा अर्थ मला त्यांच्या खाजगी जीवनात डोकावण्याचा परवाना मिळत नाही.
तुम्ही टीव्ही स्वतः तयार करता? छान. आम्हाला तुमच्यासारखाच एक एक्सपर्ट हवा आहे. आम्ही तुम्हाला एका दिवसाचे $10 देऊ. तयार आहात? मी काही क्षण विचार केला. मी नाही म्हटलं तर दुसरा कोणीतरी येईल. त्यापेक्षा आपणच होकार दिला तर इथं काय घडतं, काय बोललं जातं हे तरी कळेल. मी हर्मसला म्हणालो, मी तयार आहे. $10 प्रति दिवस, ठीक आहे. हर्मसने $10च्या 2 नोटा काढून माझ्या हाती दिल्या. हे दोघे संसारात राजीखुशीनं राहत होते का? मी त्यांना एकत्र असं बघून हसत खेळत गप्पा मारतात आहेत असं कधी पाहिलं नाही. हर्मसच्या प्रश्नांचा रोख माझ्या लक्षात आला. सामान्यतः नवरा अपंग आणि बायको तरुण व सुंदर असेल तर ती एखाद्याशी मैत्री करते आणि जो अपुरेपणा तिला छळतो तो ती पूर्ण करून घेते. हॉटेलिंग, सिनेमा, मग हॉटेल किंवा मित्राच्या फ्लॅटवर राहून रात्री उशिरा परत घरी येते. डेलेनीनं गिल्डा असं उशिरा आलेलं पाहिलं असेल. अशा अवस्थेत नवरा संशयित झाला की बायकोला घालून पाडून बोलणारच. यातून बाचाबाची आणि बायकोचं मार खाणं, शिवाय वेगळं झोपणं, एकाच घरात दोघांनी 2 बेडरूममध्ये स्वतंत्र झोपणं हा भाग ओघानच येतो. हर्मसला हे कळत नसेल का? पण कदाचित माझे व गिल्डाचे किती खोल संबंध आहेत हे जाणून घ्यायचं असेल त्याला, किंवा मी आणि गिल्डा रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो हे जाणून घ्यायला हा खोदकाम तर करणार नाही. नाना शंका मनात पिंगा घालत होत्या. हर्मस बराच वेळ सेटच्या आतील भागाकडे पाहत होता. नंतर मला म्हणाला, मला थोडी मदत कर, मागची पाटी लावून दे. अवश्य. मी उठून सेटजवळ गेलो आणि मागची पाटी स्क्रू लावून पक्की केली. हर्मसचं मी पाटी लावताना बारीक लक्ष होतं. तो चेहऱ्यावरून रागावल्यासारखा दिसत होता. तो अचानक मला म्हणाला, आता तुम्ही व्हीलचेअरवर बसाल? हा प्रश्न ऐकून मी भीतीने ताठारलो. मला त्याचा हेतू समजेना. मला हे सांगण्यामागचं कारण काय? मी जेव्हा एखाद्याला $10 दिवसाला मोजतोय तेव्हा त्यानं मी सांगेन ते काम करायला पाहिजे. हे उत्तर ऐकून मला वाटलं मी $10 परत करून मी तुमचा गुलाम नाही असं हर्मसला सांगावं. पण अशानं माझी सटकली का ही शंका त्याला येईलच. मागची पाटी लावताना मी वरचे निकलचे दोन्ही स्क्रू खाली टाकले होते. मी व्हीलचेअरमध्ये जाऊन बसलो. मी आतून घाबरलेला होतो. मी विचार केला, डेलेनी 4 वर्षे याच खुर्चीत बसला होता ना, मग आता का? मी डेलेनीच्या खुर्चीत बसल्यावर आता खुर्ची पुढे ढकलत सेटजवळ जा अन मागची पाटी काढ. मी सेटपर्यंत गेलो व माझ्या लक्षात आलं की तिथून बसल्या बसल्या माझा हात पोचू शकणार नाही. खालच्या स्क्रूपर्यंत माझे सरावलेले हात काही पुरत नव्हते, तर डेलेनीचे कसे पुरतील खालचे स्क्रू काढायला? मी प्रयत्न केला पण 2 स्क्रू ढिलेसुद्धा करू शकलो नाही. हर्मस माझ्याकडे पाहत होता. इथं मी चुकलो होतो. माझी फुलप्रूफ योजना पंक्चर झाली, फुस झाली होती. बराच वेळ मी निराशा व स्वतःवरील राग यांच्या विळख्यात भ्रमिष्ट झालो होतो. मी मागच्या खालच्या स्क्रूकडे लक्ष देऊन विचार करीत होतो. हर्मसच्या हे लक्षात आलं होतं की अशा मोठ्या व्हीलचेअरमध्ये बसून स्क्रू काढणं अशक्य आहे.
मला काहीतरी करायला हवं. मी खूप वाकून ओणवा झालो. फूटरेस्ट फरशीला टेकले होते. माझे हात जेमतेम स्क्रूपर्यंत पोचत होते. मी उजव्या बाजूला कलता झालो होतो. हात ताणून मी स्क्रूला स्पर्श करू शकलो हे पाहून कुणीही एकाग्रचित्त झालेला माणूस दचकेल अशा आवाजात हर्मस म्हणाला, असाच दाबून धर. त्याच्या आवाजानं मी धांदरलो होतो. पण आता काय? कशाला थांब म्हणतोय हा? मी खांद्यावरून वळून त्याच्याकडे पाहिलं. तो एकटक सेटकडे पाहत होता. ही बाब मनोरंजक वाटते, तो म्हणाला. डेलेनी कंबरेखाली अधू होता, त्यामुळे तो या स्क्रूपर्यंत पोहोचू शकत नाही. का नाही? मी विचारलं. तू कसा बसला आहेस पहा. तो पॅरालिसिसमुळे अपंग आहे, तेव्हा त्याचा हात पोहोचणं कसं शक्य आहे? त्याने कसं तरी करून प्रयासाने स्क्रू ढिले केले असलेच पाहिजे. असं कसं म्हणता? कारण हे अशक्य आहे. डेलेनी जर सेटची मागची बाजू उघडू शकतो तर स्क्रूला सहज हात पुरवू शकतो. मग असं मानायला पाहिजे की त्याचे हात गोरिलासारखे असतील. थांब, मला खुर्चीत बसू द्या. मी खुर्चीबाहेर पडून उभा राहिलो. हर्मस खुर्चीत बसला. त्याने स्क्रूला हात घालण्याचा प्रयत्न केला. पुढे वाकून फुटरेस्टवरून पाय उजवीकडे वळवल्यावर, म्हणजे पूर्ण भार उजवीकडे पडल्यावर त्याचा हात स्क्रूपर्यंत खाली जाऊ शकला. हर्मस कसल्यातरी शक्यतेचा विचार करत एका खुर्चीत बसला. काही वेळानं तो माझ्याकडे पाहून म्हणाला, रिगन, जर मी चुकत नसेल तर डेलेनीने स्क्रूड्रायव्हर टूलबॉक्समधून घेतला असेल. हा बॉक्स स्टोअर रूममध्ये असण्याची शक्यता आहे. तुला स्टोअर रूम माहिती आहे का कुठं आहे ते? होय, या पॅसेजने सरळ पुढे जा, उजव्या हाताकडे आहे स्टोअर रूम. आम्ही दोघेही जाऊ आणि पाहू, हर्मस म्हणाला आणि खुर्ची प्रयासानं ढकलत तो बैठकीतून व्हरांड्यात पॅसेजमध्ये आला आणि चेअर ढकलत शेवटी उजवीकडे स्टोअर रूममध्ये दाखल झाला. मी त्याला त्याच्या हालचालींना बारकाईने पाहत होतो, पण मनात एकच विचार होता की आपण महान मूर्ख आहोत. फुलप्रूफ योजना आखली होती, पण हे काय झालंय? पुढे शोधकामात काय होण्याची शक्यता आहे याचा साधा विचारसुद्धा करू शकलो नाही. टूलबॉक्स कुठं ठेवली आहे? हर्मसनं विचारलं. या अलमारीवर आहे. डेलेनीनं हुकसारख्या लांब काठीनं बॉक्स खाली पाडला असेल व खाली पडलेल्या या फुटकळ सामानातून स्क्रूड्रायव्हर उचलला असेल. फरशीवर बघा, काही पार्ट्स, खिळे, पाने पडलेले आहेत. हर्मसनं फरशीवरील विस्कळीतपणे इकडे तिकडे पडलेले टूलबॉक्समधील सामान पाहिलं. तुझं बरोबर आहे. ती स्टिक कुठं आहे? मी त्या खुर्चीत बसल्या बसल्या स्टिक उंचावली व टूलबॉक्सच्या बाजूने मागून हुकची बाजू नेऊन खाली ओढली. बॉक्समधील सर्व सामान कर्कश आवाज करीत खाली फरशीवर कोसळलं. पुढे वाकला, पण व्हीलचेअर उंच असल्यामुळे त्याचा हात स्क्रूड्रायव्हरपर्यंत पोचत नव्हता, कारण खुर्ची त्यापासून थोडी दूर होती. हर्मसनं माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोक्यातून एकच अर्थ ओघळत होता. सांग आता, डेलेनीनं बॉक्स खाली पाडून स्क्रूड्रायव्हर घेतला होता ना? मला वाटलं त्याला म्हणावं की जो हुक स्टिकने इतक्या उंचावरून बॉक्स पाडू शकतो तो त्याच स्टिकने स्क्रूड्रायव्हर जवळ ओढू शकणार नाही काय?
पण मी न बोलण्याचा मूर्खपणा केला. हा तर्क अर्थपूर्ण होता. हर्मस चेअरच्या बाहेर पडला आणि ओठात काहीतरी पुटपुटत खुर्चीसह बैठकीत आला. मी त्याच्या मागेच होतो. तो एका खुर्चीत बसला अन म्हणाला, मला माझ्या डोक्यात नेमकं काय घडलं याचं संपूर्ण चित्र उतरवायचंय. मला सांग, तू आत आलास तेव्हा तू काय पाहिलंस? ही खुर्ची सेटपासून काही थोड्याच फुटाच्या अंतरावर होती. डेलेनी उपड्या अवस्थेत दोन्ही हात पसरून पडले होते आणि तोंड फरशीकडे, खाली आणि पाठवर अशा पद्धतीने पडलेले दिसले. हा स्क्रू ड्रायव्हर त्याच्या हाताजवळ पडला होता. म्हणजे तो खुर्चीतून समोर उपडा पडला, हर्मस म्हणाला. होय, मी मान डोलावली. मग तू काय केलंस? मी मेन स्विच बंद केला व सेटच्या मागचा प्लग काढून सेट विजेच्या करंटपासून मुक्त केला. नंतर डेलेनीकडे वळून त्याच्या धुगधुगी असेल तर वाचवण्याचा प्रयत्न करावा असं वाटलं, पण तो मरण पावला होता. तुला हे कसं कळलं? त्याचं शरीर कडक झालं होतं आणि स्पर्श केला तेव्हा थंडगार होतं. तो थंडगार होतं याची तुला खात्री आहे? होय, त्यावरूनच मी तो मेलाय असं ठरवलं. मग तू काय केलेस? मी शेरीफ जेफरसनला ही गोष्ट कळवली आणि येताना डॉक्टर मेलॉर्डलाही घेऊन या असं सुचवलं. डॉक्टर काय म्हणाले? डॉक्टर मेलॉर्ड म्हणाले की मृत्यू 9:15च्या सुमारास किंवा थोडा आधीही शक्य आहे. त्यानं हे कसं ठरवलं? म्हणजे नक्की काय केलं असं आणि ठरवलं? त्यानं प्रथम मानेवरची नस तपासली व नंतर मनगटावरची नाडी तपासली व नंतर अंदाज करून वेळ सांगितली मृत्यूची. ओके, मला जे पाहायचंय तपासायचं होतं ते मी केलंय, पण हा सेट इथंच राहू द्या. आहे त्या स्थितीत ठेवशील ना? मला पुन्हा तपासणी करावी लागेल. एवढं सांगून तो खिडकीजवळ गेला, बाहेरचं दृश्य पाहू लागला आणि लगेच वळून म्हणाला, एक गोष्ट मोठी विचित्र आहे. तुम्ही म्हणता तो गृहीत धरता येईल असं वाटतं, पण आमचा तो मेडॉक्स आहे ना, त्याला यात गडबड आहे असं वाटतं. अधूनमधून असं सांगतो की मेडॉक्सचा अनुमान नेहमी खरा ठरतो. हा जो एकूण सेटअप आहे तो वास्तविकही वाटतो आणि आयोजित वेल प्लॅन्ड असाही वाटतो. मी त्या दिवसाची वाट पाहतोय जेव्हा मी खरा आणि मेडॉक्स खोटा ठरेल. पण मेडॉक्सचं मेकच वेगळं आहे. त्याचं डोकं म्हणजे एक अजब रसायन आहे. त्याला जो सिक्स सेन्स आहे की माहीत नाही, पण त्याच्या गाळीव नजरेतून कुठलीही चुकीची गोष्ट मांजरीच्या पावलानं सुद्धा निसटू शकत नाही. अजब माणूस आहे. नॅशनल फिडिलिटीचा पैसा वाचवणं हा त्याचा हव्यास असतो. यावर मी काहीच बोललो नाही. मी आतून बाहेरून पूर्ण हादरलो होतो. माझं हृदय मंद होतंय आणि पायातला त्राण कमी होत आहे असं मला सारखं वाटत होतं. हा हर्मस केव्हा टळतो आणि याची मी वाट पाहत होतो. हर्मसनं मला विचारलं, मी पुन्हा येईन, तुमचा फोन नंबर सांगा. मी नंबर दिला. त्याने शेकहँड केला तेव्हा त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. माझ्या थंड व ओल्या स्पर्शानं त्यानं ओळखलं असेल की मी भ्यालो आहे, पण जे आहे ते आहे. त्याचा अधिक विचार करण्यात काहीच अर्थ नव्हता. तो पुढे म्हणाला, मला ना आश्चर्य याचं वाटतंय की एवढा जबरदस्त विजेचा झटका बसूनही त्याची बॉडी थंडगार कशी? शिवाय नुकतीच त्याने सेटची विमा पॉलिसी काढली होती, त्यामुळे खुनाची शक्यता आहेच. तुम्हाला काय वाटतं, हा क्लेम चुकीचा आहे?
हे तुम्हाला जितकं ठाऊक तितकंच मला. मला वाटतं त्यानं टूलबॉक्स काढणं, तो स्क्रूपर्यंत पोचवणं मला तरी पटलेलं नाही. मग मेडॉक्सला कसं पटेल? खरंय, पाहू काय होतं ते, मी म्हणालो. हर्मस गेल्यावर मी कल्पनेत मेडॉक्सचा गळा दाबला अन सुखावलो. पण हा खेळ होता कल्पनेचा. ब्ल्यूजे केबिनमधून बाहेर पडण्यापूर्वी हर्मस माझ्याजवळ आला अन म्हणाला, मिस्टर रिगन, या सेटचा विमा $5,000चा डेलेनीने उतरवला आहे. पण आमच्या माहितीप्रमाणे मिसेस गिल्डा डेलेनीनं कर्जाऊ रक्कम म्हणून $5,000 उचलले आहेत. त्याने माझ्या छातीवर बोटाने टकटक करीत सांगितले. आम्ही विमा कंपनीवाले डोळे मिटून कानात बोळे घालून बिनडोकपणे काम करीत नाही. पोलिसांप्रमाणे आमची चौफेर नजर असते. आम्ही प्रत्येक विमाधारकाकडे संशयानेच पाहतो. त्यामुळे चौकस व काटेकोर राहणं भाग आहे. यासाठी आम्हाला पैसा मिळतो. असं बोलून तो पायऱ्या उतरून आपल्या सुंदर पेकार्ड कारकडे चालता झाला. त्यानं गाडी चालू केली आणि निघून गेला. त्यानंतरही मी तो गेला त्या दिशेकडे पाहत सुन्नपणे उभा राहिलो. आता हर्मस येणार नाही याची खात्री झाल्यावर मी माघारी बैठकीत आलो.
श्रोते हो, या कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी उजवीकडे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला पुढचा भाग मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लोगोवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.